Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. समस्त हिंदू धर्मियांचं श्रद्धास्थान प्रभू श्रीराम यांचा रामनवमी उत्सव 17 एप्रिल रोजी सर्वत्र मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. राहुरी शहरामधील आझाद मंडळ आणि हिंदू ग्रुपच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवून उत्सव साजरा करण्यात आला. प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळा राहुरी तालुक्यासह शहरामध्ये मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. शहरामध्ये आझाद मंडळाच्या वतीनं संध्याकाळी प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली होती. त्याचबरोबर कासारगल्ली येथील श्रीराम हिंदू गणेशोत्सव मंडळानं श्रीरामांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढली होती. संध्याकाळी 4च्या दरम्यान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करून डीजेच्या दणदणाटामध्ये भव्य अशा मिरवणुकीस प्रारंभ झाला. शहरामधील शुक्लेश्वर चौक, पृथ्वी कॉर्नर, शनी मंदिर, व्यंकटेश चौक, शास्त्री चौक, मठगल्ली, शिवाजी चौक मार्गे शुक्लेश्वर चौकामध्ये मिरवणुकीची सांगता झाली आहे. दरम्यान अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून प्रभू श्री रामचंद्रांच्या प्रतिमेचं पूजन केलं. डीजेच्या दणदणाटामध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक संपन्न झाली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी रामनामाचा जयघोष केलाय. मिरवणुकीमध्ये अघोरी तांडव नृत्य देखील सादर करण्यात आलं आणि हेच मिरवणुकीचं मुख्य आकर्षण ठरलं होतं. कासार गल्लीमधील श्रीराम मंदिरामध्ये चैत्र पाडव्यापासून सुरू झालेल्या नवरात्र उत्सवाची श्रीराम जन्म सोहळ्यानं सांगता झाली. 9 दिवस भजन, कीर्तन, प्रवचन, रामनामाचा जप आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. हरिभक्तपरायण आदित्य महाराज अडसुरे यांचे काल्याचे कीर्तन यावेळी संपन्न झालं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. खिचडीचा महाप्रसाद वाटण्यात आला. त्याआधी अयोध्येवरून आणलेल्या मूर्तींना महाअभिषेक घालण्यात आलाय. मंदिरावरती आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. या प्रसंगी दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केल्याचं दिसून आलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.